नुकतीच येऊ घातलेली निवडणूक म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीस. विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकीला सामोरं जाताना जो पक्ष आहेत ते म्हणजे महायुती आणि महायुतीमधील पक्ष आहेत भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी. यातील सर्व पक्षांनी आपापल्या जागांवरती जर कब्जा केला आणि दावा केला तर कशा पद्धतीने बीडमधून भाजप हा पक्ष हद्दपार होत आहे याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. अगदी एक दीड महिन्यावरती निवडणूक येऊन ठेपलेली आहे. महायुतीमध्ये फार मोठी रस्सीखेच आहे आणि रस्सीखेच असल्यामुळेच ज्या जागांवरती विद्यमान आमदार आहेत ते त्या जागांवरती दावा करणार आहेत. मग बीडमधली परिस्थिती अशी आहे की जवळपास केज हा मतदारसंघ जर सोडला तर भाजपासाठी एकही जागा उपलब्ध नाही याचं असंच विश्लेषण आता आपण करू शकतो. याचं कारण असं आहे की केज सोडता बाकीचे जे मतदारसंघ आहेत, मग तो गेवराई असेल की तो आष्टी असेल, परळी आहे, त्यानंतर बीड आहे, या सर्व मतदारसंघांमध्ये जे विद्यमान आमदार आहेत ते भाजप सोडता आहेत आणि भाजप सोडता कशा पद्धतीनं मग भाजपला एकही जागा कशा पद्धतीनं मिळणार नाही याचंच विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. सुरुवात अर्थात आपण परळीपासून करणार आहोत. परळीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जी लढत झालेली होती ते भाजपाकडून पंकजाताई मुंडे आणि राष्ट्रवादीकडून जे धनंजय मुंडे होते यांच्यामध्ये जी निवडणूक झालेली होती त्यामध्ये पंकजाताई मुंडे या पराभूत झालेल्या होत्या, धनंजय मुंडे हे जिंकलेले होते. तेच धनंजय मुंडे राष्ट्रवादीत जरी असले तरी ती राष्ट्रवादी आत्ता अजितदादांची राष्ट्रवादी आत्ता भाजपसोबत आहे आणि भाजपसोबत असल्यामुळे आणि विद्यमान एकतर आमदार आहेत त्याचबरोबर मंत्री आहेत, त्यामुळे त्या ठिकाणची जागा जर कुणाला सुटणार आहे तर ती राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना सुटणार आहे. आणि अजितदादांना जर जागा सुटणार असेल तर याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की परळीमध्ये भाजपला जागा मिळणार नाही आणि भाजा भाजपला जर जागा मिळणार नाही तर एका अर्थाने आपण असंही म्हणू शकतो की परळीमधून गेल्या कित्येक वर्षांपासून जी भाजपाची जागा होती आणि भाजपाचा एक तगडा उमेदवार त्या ठिकाणी असायचा, मात्र ही पहिली निवडणूक असणार आहे की जेव्हा परळीमधून भाजपचा उमेदवार असणार नाही. दुसऱ्या बाजूने अजून एक वक्तव्य आलेलं आहे पंकजाताई मुंडे यांचं की मी विधान परिषदेवर असल्यामुळे आणि मला कुठलीही जागा उप उपलब्ध नसल्यामुळे मी यावेळेसची निवडणूक लढवणार नाही. होय, मी रिपीट करतोय, पंकजाताईंचं एक स्टेटमेंट आलेलं आहे की मी विधान परिषदेवरती आहे त्यामुळे मी निवडणूक लढणार नाही, त्याचबरोबर मला निवडणूक लढवण्यासाठी कुठलीही जागा उपलब्ध नाही हे स्वतः पंकजाताई यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. त्यामुळे अर्थात परळीमधून सरळ सरळ असं आहे की मग धनंजय मुंडे हे निवडणूक लढवणार आहेत, ते अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून लढवणार आहेत आणि त्यांच्या विरोधातला जो उमेदवार असणार आहे तो अर्थात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा असणार आहे. हे थेट अजितदादा विरुद्ध शरद पवार यांचे उमेदवार त्या ठिकाणी भिडणार आहेत आणि भाजपला या ठिकाणी कसल्याही पद्धतीने त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी असणार नाही. म्हणजे परळीमधून भाजपा शंभर टक्के संपलेला आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरा मतदारसंघ जो आहे आष्टी, ज्याच्यामध्ये भाजपचं फार मोठं मतदान आहे आणि आत्तापर्यंत अनेक वेळा भाजपचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. विद्यमान आमदाराविषयी जर बोलायचं झालं तर या ठिकाणचे जे आमदार आहेत बाळासाहेब आजबे, बाळासाहेब आजबे हे राष्ट्रवादी पक्षामधून निवडून आलेले होते. मात्र जेव्हा अजितदादांनी राष्ट्रवादी पक्ष सोडला तेव्हा बाळासाहेब आजबे हे अजितदादांच्या सोबत गेलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी सुद्धा जी युती आहे आणि जर विद्यमान आमदारांना जर तिकीट दिलं गेलं तर मग हे तिकीट बाळासाहेब आजबे यांना दिलं जाऊ शकतं, दिले जाण्याची शक्यता आहे. आणि बाळासाहेब आजबेंना जर तिकीट जर दिलं तर या ठिकाणी सुद्धा मग भाजपाला तिकीट मिळणार नाही, कारण महायुती आहे, युतीमधला पक्ष आहे आणि युतीमधला जर पक्ष आहे, जर बाळासाहेब आजबेंना जर तिकीट मिळालं तर अर्थात या ठिकाणी मग भाजपला या ठिकाणी तिकीट मिळणार नाही. आणि या ठिकाणी सुद्धा मग विरोधात कोण जाईल तर विरोधामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून कुठला तरी एक उमेदवार देण्याचा प्रयत्न होईल आणि या ठिकाणी सुद्धा भाजपला उमेदवार देता येणार नाही असं चित्र आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा आहे. त्यानंतर आष्टीनंतर आपण जाऊया थेट गेवराईमध्ये. गेवराईमध्ये आत्ता भाजपचे आमदार होते आहेत जे की लक्ष्मण पवार हे भाजपामधून निवडून आलेले होते. मात्र गेल्या दहा दिवसापूर्वी आपल्यापर्यंत बातम्या पोहोचलेल्या होत्या किंवा असतील की लक्ष्मण पवार हे भाजप सोडण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या कार्यालयावरचा जो भाजपचा बोर्ड होता, पक्षाचं चिन्ह होतं, ते त्यांनी हटवलेलं आहे. त्यानंतर मग त्यांनी एक दोन पत्रकार परिषदा घेतल्या होत्या, त्या यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या चॅनलच्या पेजेसवरती उपलब्ध आहेत, त्या तुमच्यापर्यंत आले असतील, तुम्ही बघितले असतील. ज्या पद्धतीने त्यांनी <clears throat> धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केले, पंकजाताई मुंडे यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केले आणि आपण भाजप सोडत आहोत किंवा महायुती सोडत आहोत अशा पद्धतीचं विश्लेषण सुद्धा त्यांनी केलेलं होतं. दुसरं असं की गेलेल्या विधान लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये सुद्धा गेवराईमधून मताधिक्य कोणाला होतं तर ते राष्ट्रवादीच्या उमेदवाराला होतं. शरदचंद्रजी पवार यांचे जे उमेदवार होते त्यांना या ठिकाणी मताधिक्य होतं आणि भाजपला त्या ठिकाणी थोडीशी पिछाडी होती. त्यामुळे गेवराईमधलं चित्रसुद्धा आत्ता वेगळं असू शकतं आणि गेवराईमध्ये सुद्धा हे जे लक्ष्मण पवार आहेत हे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडून निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि भाजपला या ठिकाणी जरी सीट मिळालं आणि त्यांनी जरी उमेदवार जरी दिला तरी गेवराईमधलं चित्र हे फार वेगळं आहे. एकतर गेवराई हा मतदारसंघ अंबडच्या शेजारी आहे, त्यानंतर आंतरवालीच्या जवळ आहे आणि जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये वेगवेगळी आंदोलनं सुरू होतात, उपोषणं सुरू होतात, तेव्हा सगळ्यात जास्त प्रतिसाद जर कुठल्या तालुक्यामधून जात असेल तर तो गेवराई तालुक्यातून जातो, कारण गेवराई तालुका हा आंतरवाली सराटीला लागून आहे. पलीकडचे जी गावं आहेत मग ते साखर कारखाना असेल टोपे साहेबांचा किंवा त्याच्यानंतर शहागड असेल, त्याच्यानंतर नदीच्या जी गोदावरी नदी आहे, गोदावरी नदीला चिटकून अलीकडे जर कुठला तालुका आहे तर तो गेवराई तालुका आहे. आणि गेवराई तालुक्यामधलं चित्र किंवा वातावरण आपण हे लोकसभेला बघितलेलं होतं. सर्वात जास्त मताधिक्य <clears throat> हे बीड जिल्ह्यामध्ये बीड तालुका आणि त्यानंतर मग गेवराई तालुका अशा पद्धतीचं चित्र आपण बघितलेलं होतं. आणि गेवराईमध्ये भाजपच्या विरोधातली लाट ही सुद्धा आपण बघितलेली होती, बघितलेली आहे. आणि याच कारणामुळे कदाचित लक्ष्मण पवार यांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचा त्यांचा प्रयत्न दिसत आहे. आणि त्यामुळे लक्ष्मण पवार हे कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतात हे पाहणं अर्थात औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि भाजपने जोही उमेदवार जरी दिला तरीसुद्धा त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार निवडून येणं फार कठीण आहे. तेव्हा गेवराईमधून सुद्धा भाजप हा पक्ष जवळपास हद्दपार झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे, आतापर्यंत आपले परळी झाला, आष्टी झाला, गेवराई झाला. पुढील मतदारसंघ अर्थात होम ग्राउंड, जिल्ह्याचं होम ग्राउंड बीड. बीडमधला आत्ताचा जो आमदार आहे तो अर्थात राष्ट्रवादीचा आहे. संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी पक्षामधून निवडून आलेले होते आणि राष्ट्रवादी पक्षाकडून निवडून आलेले असले तरी त्यांनी आत्ता अजितदादांसोबत ते गेलेले नाहीत आणि अजितदादांसोबत न जाता ते शरद पवार यांच्यासोबत राहिलेले आहेत. मात्र शि बीडमधला जो आत्तापर्यंतचा इतिहास आहे तो विरोधी जो उमेदवार असतो राष्ट्रवादीच्या तो कुठल्या पक्षाचा असतो तर तो शिवसेनेचा असतो आणि याही वेळी शिवसेनेमधून कुठला तरी एखादा उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी शरद पवार विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीची लढत बीडमध्ये होऊ शकते आणि बीडमध्ये जर अशा पद्धतीची निवडणूक जर झाली तर त्या ठिकाणी सुद्धा भाजप हे हद्दपार झाल्यासारखं आहे. भाजपला बीड मतदारसंघामध्ये सुद्धा, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा कुठलंही अस्तित्व राहणार नाही, ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर पुढील मतदारसंघ आहे माजलगाव. माजलगावमध्ये जे उमेदवार आहेत किंवा जे चालू आमदार आहेत ते आहेत प्रकाश सोळंके आणि प्रकाशदादा सोळंके हे राष्ट्रवादीचे जरी असले तरी ते अजितदादासोबत गेलेले आहेत आणि अजितदादांच्या सोबत गेलेले असल्यामुळे त्या ठिकाणची जी जागा आहे विद्यमान आमदाराला जर मिळाली तर ती प्रकाशदादा सोळंके यांना मिळणार आहे आणि यांना जर मिळाली तर मग त्या ठिकाणी सुद्धा भाजपला त्यांचा उमेदवार देता येणार नाही, कारण अर्थात महायुती आहे. हे तीनही पक्ष एकत्र निवडणूक लढत आहेत आणि जर अजितदादांच्या राष्ट्रवादीला जर माजलगावची जागा मिळाली आणि ती मिळण्याची शक्यता यासाठी आहे की विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, अजितदादांच्या पक्षाचे आहेत. अजितदादांच्या पक्षाचे असल्यामुळे माजलगावमध्ये सुद्धा भाजपला स्वतःचा उमेदवार देता येणार नाही आणि माजलगावमधून सुद्धा भाजप हद्दपार होणार आहे. आत्तापर्यंत आपण बघितल्याप्रमाणे परळीमधून पण हद्दपार आहे, आष्टीमधून पण हद्दपार आहे, गेवराईमधून पण हद्दपार आहे आणि बीड मतदारसंघामधून सुद्धा हद्दपार आहे. पुढील मतदारसंघ माजलगाव, माजलगावमधूनही हद्दपार आहे आणि शेवटचा मतदारसंघ जो आहे केज, जो आरक्षित आहे आणि आरक्षित असला तरी या ठिकाणच्या ज्या विद्यमान आमदार आहेत त्या नमिता अक्षय मुंदडा या भाजपाकडून निवडून आलेल्या होत्या आणि भाजपाकडून निवडून येण्याची त्या जरी परत एकदा वाट पाहत आहेत आणि भाजपला फार मोठी आशा आहे की या ठिकाणाहून आता आपला उमेदवार निवडून येऊ शकतो. मात्र इतिहास जर बघायचा झाला तर फार दूर नव्हे, परंतु चार पाच महिन्यापूर्वी जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा बीडमधील राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे जे उमेदवार होते बजरंग बाप्पा सोनवणे, हे त्यांचं गाव किंवा त्यांचा जो मतदारसंघ आहे तो केज आहे, त्यांचं होम ग्राउंड आहे. आणि लोकसभेमध्ये ज्या ज्या मतदारसंघामधून मताधिक्य बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेलं होतं त्यातील केज हाही एक मतदारसंघ होता. थोडंफार का होईना परंतु त्यांना त्या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं होतं आणि अगदी त्याच पद्धतीने जर आत्ता मताधिक्य जर मिळालं तर या ठिकाणचा उमेदवारसुद्धा भाजपच्या व्यतिरिक्त असणार आहे. भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतो आणि एका अर्थाने आपण म्हणू शकतो की बीडमधील जे सहा मतदारसंघ आहेत त्यातील सगळेच्या सगळे उमेदवार हे भाजपच्या व्यतिरिक्त निवडून येऊ शकतात. मग ते राष्ट्रवादीचे असतील, अजितदादांचे असतील किंवा मग शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे असतील किंवा शिवसेनेचे असतील किंवा अजून इतर कुठल्या पक्षाचा एखाद दुसरा येऊ शकतो. मात्र भाजपचा एकही उमेदवार येणार नाही अशा पद्धतीचं चित्र आत्ता या ठिकाणी आहे. आणि असंच चित्र फक्त बीडमध्येच नव्हे तर अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. काल जेव्हा अमित शहा हे विदर्भातही आले, विदर्भानंतर परत मराठवाड्यामध्ये गेले आणि मिरट मराठवाड्यामधून आता ते पश्चिम महाराष्ट्रात पोहोचलेले आहेत आणि त्यांची जी हाक आहे किंवा त्यांचं जे व्हिजन आहे की आपण अनेक जागा निवडून आणणार आहोत, विदर्भातून सगळ्यात जास्त आणणार आहोत, मराठवाड्यामधून वीस पंचवीस आणणार आहोत किंवा पश्चिम महाराष्ट्रातून आणणार आहोत. प्रत्यक्षात मुळात एक गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की जे मतदारसंघ आणि ज्याच्यामध्ये विद्यमान आमदार हे भाजपच्या व्यतिरिक्त आहेत त्या ठिकाणी भाजपला तिकीटच मिळण्याचा संबंध नाही. जी बीडची परिस्थिती मी सांगितली अशीच परिस्थिती वेगवेगळ्या अनेक जिल्ह्यांमध्ये आहे, त्या ठिकाणी भाजपचा उमेदवारही त्यांना देता येणार नाही. तेव्हा बीडमधून ज्या पद्धतीने भाजप हद्दपार होत आहे अशाच पद्धतीने अनेक जिल्ह्यामधून भाजप हद्दपार होण्याची शक्यता आहे. तुमच्या माहितीतील असले असे कुठले कुठले जिल्हे आहेत की ज्या ज्या जिल्ह्यांमधून अशा पद्धतीने भाजप हद्दपार होऊ शकतं? हा एक तांत्रिक मुद्दा आहे. तांत्रिक मुद्दा म्हणण्याचं कारण असं की विद्यमान आमदार हे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, जसं की एकनाथराव शिंदेंचे असतील किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीचे असतील. अशा पद्धतीने असल्यामुळे भाजप त्या ठिकाणी उमेदवार देऊ शकत नाही. तुमच्या माहितीतील असे कुठले कुठले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची यादी, जिल्ह्यांची नावं कृपया कमेंटमधून न अवश्य नमूद करा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि आपण या चॅनलवरती नवीनच आलेले असाल किंवा आत्तापर्यंत अनेक वेळा येऊनही माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्या सगळ्या सर्वांना विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.